चव्हाटा, गांगोर वळणार आणि रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून गुरववाडी समाज मंडळ आयोजित नवतरुण मित्र मंडळ गुरववाडी सविनय सादर करत आहे एक अंकी नाटक get well soon Damle. Get well soon Damle. लेखक विपुल महापुरुष, निर्माते नवतरुण मित्र मंडळ गुरववाडी, संगीत संदेश गुरव, नैपथ्य आणि रंगभूषा रवींद्र गणपत तळेकर, पात्र परिचय किशोर उर्फ लालू दिव्येश गुरव, दिव्येश गुरव, सुप्रिया मयूर गुरव, मयूर गुरव, आजी ऋषिकेश गुरव, आजोबा राजेश तळेकर, राजेश तळेकर, मनोज उर्फ मन्या संदीप गुरव, संदीप गुरव, स्वयंपाकी विजय गुरव, विजय गुरव, राजू गणेश गोसावी आणि बाल कलाकार आहे सईच्या भूमिकेत रुची सुहास गुरव. सविनय सादर करत आहोत एक अंकी नाटक get well soon Damle.
आई, आई नाही आहे घरात. आई बाबा दोघे मंदिरात गेले. सई सई पण गेले त्यांच्याबरोबर. अहो काय आहे?
काही नाही, असंच.
काय असं? एक तर तुमची आई पण मला बघू देत नाही टीव्ही. कुची कुची रकमा पास हो नाही, कुची कुची रकमा पास हो नाही. अहो अगं तू जर असं केली तर सईला भाऊ कसा होणार? प्रिये, प्रिये, अगं एवढा रुसवा काय बरं का माझा? आई बाबा येतच असतील, तेच म्हणायचंय मला. अजून किती दिवस लपून छपून प्रेम करायचं? लग्नाआधी पण तेच आणि लग्नानंतर तेच. हे सगळं कधी जमणार आहे? बरं मग तुझी काय इच्छा आहे?
अहो
हो.
ऐका ना, आपण पण त्या हंसिकासारखा फ्लॅट घेऊयात ना.
हो, घेऊयात ना.
सी फेसिंग,
हो.
दोन बाल्कन्या, त्या बाल्कनीत फक्त तुम्ही आणि मीच आहोत. इमॅजिन करा, आपल्या दोघांच्या हातात कॉफीचा मग आहे.
कॉफी खूप स्ट्रॉंग झाली नाही का?
हे रे, आपण दोघेही त्या समुद्रापलीकडच्या उगवत्या सूर्याची वाट पाहतोय. अंगावरून मोर पिसासारखा थंडगार असा वारा वाहतो.
हा.
आपल्यालाही थोडी प्रायव्हसी मिळेल. प्रायव्हसी म्हणजे इथे प्रायव्हसी नाही, तिथे. आणि सईचा पण थोडा अभ्यास होईल. तसंही तिचा इथे काय अभ्यास होत नाही. तिला ट्युशन लावायचं म्हणलं तर तुमच्या पिताश्री ऐकत नाही, म्हणतात मीच घेतो तिचा अभ्यास. अहो आता मॅथ्सची काही ना काही त्यांनाही नाही सुटत. बरं त्यांना काही बोलायला गेलं ना वरून ते मलाच म्हणतात, सुनबाई आता तुम्ही आम्हाला शिकवणार का?
बरं, मग तिचा अभ्यास तू घेत जा.
बर मी अभ्यास घ्यावा तर तुमची आई मला एक मिनिट सुद्धा बसू देत नाही. सारखं आपलं उपमा झाला की नैवेद्याला शिरा, शिरा झाला की उपासाला खिचडी. अहो आता तुमच्या बाबांना नाही पचत ना खिचडी तर खावीच कशाला? दिवसभर आपलं पूर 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 चालूच असत. बरं हे ऐकून सई एक दिवस मला विचारते, आई आजोबा असे ढुंगणात वेगवेगळे आवाज कसले काढतात?
असं बोलली ताई?
अहो
असं कसं बोलली ताई?
अहो हे काय बोलणं झालं का तिथं? सांगा ना मला, हे काय बोलणं झालं का तिथं? आणि हे सगळं बोलायला शिकवणारे तुमच्या लाडके बंधू दिवसभर आपला उन्हाळ्या करत फिरत असतो, टिंगल टवळ्या करत. काहीतरी करावं आयुष्यात, थोडाफार पैसा कमावा, तेवढी जरा भावाला मदत होईल. पण नाही, मला ना आता वीट आला या सगळ्याचा. तरी बाबा म्हणत होते
हा, ऋग्वेदी ब्राह्मण आज्ञाकाठीचे असतात. तुझ्यासाठी एकापेक्षा एक पोर उभी केली असती.
केलीच असती हा, तुमच्यासारख्या अर्ध्यावर टकल्या माणसाचे लग्न नसतं करावं लागलं.
अगं हे जे माझे केस गेलेत ना, हे तुझ्या तर कलकलीमुळे गेले.
अच्छा म्हणजे मी कलकल करते बोलले?
मी कलकल बोललो हो, तुझ्यामुळे माझे डोकं किती भ्रष्ट झालंय.
डोकं भ्रष्टवाला डोकं होतं तरी का? जे काय वळण लावले ते मी लग्नानंतर लावले.
हो हो, आम्ही तर पहिल्यापासून वळणदारच माणसं आहोत.
हीच वळणदार माणसं आधी कॉटवर बसून जेवायची. अहो आता कॉटवर बसून कोणी जेवतं का?
हो, आम्ही तर पहिल्यापासून खाटवरच बसून जेवायचो. आईला कमरेचा त्रास, तिला वाकून जेवण वाढता येत नाही, तर आम्ही खाटवरच बसून जेवायचो.
अहो मग डायनिंग टेबल नाहीत का घ्यायचा?
आपल्याकडे जागा आहे का?
बरं, डायनिंग टेबल घेतला तर आपण हॉलमध्ये ठेवायचा का? आणि हॉल का आपण वरांड्यात ठेवायचा?
पाहिलं पाहिलं जागेचा किती प्रॉब्लेम आहे, म्हणून म्हणते घे फ्लॅट आणि जाऊयात वेगळं राहायला.
ठीक आहे, उद्या मी ऑफिसवरून आल्यानंतर आई बाबांशी बोलतो की आम्ही 1 BHK flat घेणार आहोत, दोन दोन बाल्कन्या, दोन दोन बेडरूम आणि तिकडे राहायला जाणार हंसिका सारखा.
अहो, खरंच सांगणार आहेत तुम्ही? ऐका ना, खरंच सांगणार आहे? खरंच? नक्की?
बाबा, बाबा.